नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी कायदे या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, महिलांबद्दल खोटी अफवा पसरवणे कोणत्या I P C कलमानुसार गुन्हा ठरतो? ऑप्शन आहे ए दोनशे चौऱ्याण्णव, बी तीनशे चौपन्न, डी सी चारशे नव्याण्णव, डी पाचशे नऊ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चारशे नव्याण्णव. महिलांबद्दल खोटी अफवा पसरवणे चारशे नव्याण्णव I P C कलमानुसार गुन्हा ठरतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, बदनामी डेफामेशन केल्यास I P C कलम पाचशेनुसार किती शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए सहा महिने तुरुंगवास, बी एक वर्ष तुरुंगवास, सी दोन वर्ष तुरुंगवास अधिक दंड, डी फक्त दंड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन वर्ष तुरुंगवास अधिक दंड. बदनामी डेफामेशन केल्यास I P C कलम पाचशेनुसार दोन वर्ष तुरुंगवास अधिक दंड ही शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, जर कोणी स्त्रीबद्दल सोशल मीडियावर खोट्या पोस्ट किंवा बातम्या पसरवल्या तर कोणता कायदा लागू होतो? ऑप्शन आहे A Dowry Act, B I T Act दोन हजार, C Domestic Violence Act, D Hindu Marriage Act. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी I T act दोन हजार. जर कोणी स्त्रीबद्दल सोशल मीडियावर खोट्या पोस्ट किंवा बातम्या पसरवल्या तर I T act दोन हजार हा कायदा लागू होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, स्त्रीला अपमानित करणारी खोटी अफवा पसरवणे आणि गाली देणे यात काय फरक आहे? ऑप्शन आहे ए दोन्ही सारखे आहेत, बी अफवा म्हणजेच बदनामी I P C कलम चारशे नव्याण्णव, गाली शिवी म्हणजेच लज्जाभंग I P C कलम पाचशे नऊ, सी अफवा बरोबर घरगुती हिंसा, गाली बरोबर हुंडा प्रथा, ऑप्शन डी दोन्ही I T act अंतर्गत येतात.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अफवा म्हणजेच बदनामी, I P C कलम चारशे नव्याण्णव. गाली, शिवी म्हणजेच लज्जाभंग, I P C कलम पाचशे नऊ. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. एखाद्या स्त्रीबद्दल खोटे आरोप करून तिच्या इज्जतीला धक्का दिल्यास काय गुन्हा मानला जातो? ऑप्शन आहे ए ॲसॉल्ट्स, बी डेफामेशन म्हणजेच बदनामी, सी किडनॅपिंग, डी थेफ्ट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डेफामेशन म्हणजेच बदनामी. एखाद्या स्त्रीबद्दल खोटे आरोप करून तिच्या इज्जतीला धक्का दिल्यास डेफामेशन हा गुन्हा मानला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. I P C कलम चारशे नव्याण्णवनुसार डेफामेशन म्हणजे काय? ऑप्शन आहे ए खून करणे, बी चोरी करणे, सी खोटी बदनामी करणे, डी हुंडा मागणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, खोटी बदनामी करणे. I P C कलम चारशे नव्याण्णवनुसार डेफामेशन म्हणजे खोटी बदनामी करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. जर एखाद्याने स्त्रीच्या चारित्र्यावर खोटे आरोप केले तर कोणते कलम लागू होते? ऑप्शन आहे ए I P C तीनशे चौपन्न, बी I P C पाचशे नऊ, सी I P C चारशे नव्याण्णव, डी I P C चारशे अठ्ठ्याण्णव ए. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, I P C चारशे नव्याण्णव. जर एखाद्याने स्त्रीच्या चारित्र्यावर खोटे आरोप केले तर I P C कलम चारशे नव्याण्णव लागू होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. बदनामी डेफामेशन प्रकरणात फिर्यादीला न्याय कुठे मिळतो? ऑप्शन आहे ए पंचायत समिती, बी पोलीस ठाणे, सी दंडाधिकारी न्यायालय मॅजिस्ट्रेट कोर्ट, डी ग्रामसभा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दंडाधिकारी न्यायालय म्हणजेच मॅजिस्ट्रेट कोर्ट. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. एखाद्या स्त्रीबद्दल खोटी माहिती पसरवून तिच्या प्रतिष्ठेला धक्का दिला तर त्यास काय म्हणतात? ऑप्शन आहे A assault, B cheating, C defamation, D trespass.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डेफामेशन. एखाद्या स्त्रीबद्दल खोटी माहिती पसरवून तिच्या प्रतिष्ठेला धक्का दिला तर त्यास डेफामेशन म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. सोशल मीडियावर महिलांविषयी खोट्या गोष्टी पसरवल्यास कोणते कायदे एकत्र लागू होतात? ऑप्शन आहे ए I P C चारशे नव्याण्णव अधिक I T act दोन हजार, बी I P C तीनशे चौपन्न अधिक R T E Act, C I P C पाचशे नऊ अधिक Hindu Marriage Act, D Domestic Violence Act. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, I P C चारशे नव्याण्णव अधिक I T act दोन हजार. सोशल मीडियावर महिलांविषयी खोट्या गोष्टी पसरवल्यास I P C चारशे नव्याण्णव अधिक I T act दोन हजार हे दोन कायदे एकत्र लागू होतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. बदनामी गुन्ह्यासाठी शिक्षा कोणत्या I P C कलमानुसार दिली जाते? ऑप्शन आहे ए चारशे नव्याण्णव, बी पाचशे, सी तीनशे चौपन्न, डी डी दोनशे चौऱ्याण्णव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाचशे. बदनामी गुन्ह्यासाठी शिक्षा ही पाचशे या I P C कलमानुसार दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. खोटी अफवा पसरवणे हा गुन्हा कोणत्या प्रकारात मोडतो? ऑप्शन आहे ए सिव्हिल रॉंग म्हणजेच नागरी गुन्हा, बी क्रिमिनल ऑफन्स म्हणजेच फौजदारी गुन्हा, C administrative matter, D tax violation. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्रिमिनल ऑफन्स, फौजदारी गुन्हा. खोटी अफवा पसरवणे हा गुन्हा क्रिमिनल ऑफन्स म्हणजेच फौजदारी गुन्हा या प्रकारात मोडतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. स्त्रीविरुद्ध झूट पसरवणे व बदनामी हा गुन्हा कोणत्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन आहे? ऑप्शन आहे ए समानता अधिकार आर्ट फोर्टीन, बी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य अधिकार आर्ट ट्वेंटी वन, सी शिक्षणाचा अधिकार Art twenty one A, D धार्मिक स्वातंत्र्य आर्ट ट्वेंटी फाईव्ह. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य अधिकार आर्ट ट्वेंटी वन. स्त्रीविरुद्ध झूट पसरवणे व बदनामी हा गुन्हा जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य अधिकार या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा.
जर एखाद्या महिलेला कामाच्या ठिकाणी बदनाम केले तर कोणता कायदा लागू होतो? ऑप्शन आहे A Dowry Act, B Domestic Violence Act, C POSH Act दोन हजार तेरा, डी I T act. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोश ॲक्ट दोन हजार तेरा. जर एखाद्या महिलेला कामाच्या ठिकाणी बदनाम केले तर पोश ॲक्ट दोन हजार तेरा हा कायदा लागू होतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. जर स्त्रीला तिच्या इज्जतीवर घाव करणारी गाली दिली किंवा शिवी दिली तर कोणते I P C कलम लागू होते? ऑप्शन आहे ए दोनशे चौऱ्याण्णव, बी तीनशे चौपन्न, सी पाचशे नऊ, डी चारशे अठ्ठ्याण्णव ए. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाचशे नऊ ए. जर एखाद्या स्त्रीला तिच्या इज्जतीवर घाव करणारी गाली किंवा शिवी दिली तर I P C कलम पाचशे नऊ लागू होते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.